G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
चक्रीवादळामुळे वापटी येथील शेडनेटचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. नऊ जून रोजी सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे वसमत तालुक्यातील वापटी येथील मुगाजीराव सदाशिव शिंदे यांच्या शेतातील शेडनेटचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, महाराष्ट्र शासन आणि जागतिक बँक यांच्या संयुक्त संकल्पनेतून वापटी येथे शेडनेट मंजूर करून उभे करण्यात आले होते. या शेडनेटमुळे ऊन, पाऊस, थंडी आणि जंगली प्राणी यापासून पिकांचे संरक्षण होत होते. त्यामुळे कृषी विभागातर्फे लाखो रुपये खर्च करून अनुदानावर शेतकऱ्यांना शेडनेट दिले जाते. याच उद्देशाने वापटी येथील मुगाजीराव शिंदे यांच्या शेतात शेडनेट उभे करण्यात आले, पण अचानक आलेल्या चा चक्रीवादळामुळे शेडनेट जमीन उद्ध्वस्त झाले. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. तरी शासनाने त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी आणि पुन्हा नवीन शेडनेट मंजूर करावे अशी मागणी वापटी येथील मुगाजीराव शिंदे या शेतकऱ्यांनी केली जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.